नमस्कार मित्रांनो, बायको सांगते तसं नाही केलं तर मला संध्याकाळी खायला भेटत नाही. त्या हिशोबाने मी पटकन बाईचं बाईचं ऐकलं आणि पटकन अं, वाडी किल्ला फिरायला त्याला घेऊन चाललो. हे बघा तुम्ही रस्त्याने आता व- हे आलं गलवाडं. गलवाडं संपल्यानंतर आता डायरेक्ट वाडीत येऊ, वाडीतून वरी चढू. कशा पद्धतीने गाडी चालवणी लावली ब- बघा, व्हिडिओ पण बनवणं चालला. हे बघा हिरवा हिरवा नजारा किती भारी बघा, एकच एकच नंबर, एकच एकच नंबर आहे. बघा वाडी किल्ला आहे, याच्यात वरी चढायचं आहे अजून. त्याच्यात बायकोचे नाटकं चालू झाले. बघा कसे बायक बायकोचे नाटकं कसे काय करावं लागेल, वरून पाणी चालू आहे. चला तुम्हाला ही व्हिडिओ दाखवतो मी आता वरी वाडी किल्ला वाडी किल्ला असं म्हणून वरी चाललो. हे बघा गाडी आणि इथे याची खूप मजा येते. हे बघा इथलं गेट, मी बाकीचा व्हिडिओ काढला आहे त्यातून ते गेट नाही दाखवू शकत मी, दाखवू शकलो. अं, हे बघा आपलं हे मोठं धरण, मोठं धरणाचं पाणी आणि इथला नजारा पहा. तिथे गायासुद्धा चारायला येतात. हे बघा बाई हात देते, हे गाया म- म्हशी येते चारायला येतात इतक्यावरती. किती भयानक काम आहे. आता मध्ये उतरू आपण, आता एकदम खतरनाक नजारा दाखवतो तुम्हाला. चला पुढं चला, आम्ही तर चालले पुढे. आता त्या भीतीवर मी ज्या चालत आहे त्या भीतीवर असा जीव घाबरायचा की असं वाटायचं का पडतो का रडतो मी, असं इतकं खतरनाक आणि इतकं उंच होतं ते की ते माझा पण जीव घाबरत होता त्याला पाहून सण. खाली पाहिल्यानंतर मला पण असं चक्कर यायसारखं झालं होतं. हे बघा नजारा, आ हा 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 काय भयानक नजारा आहे बघा तुम्ही. इथे जीव घाबरेलसारखा होतोय माझा. हे बघा इतकं खतरनाक नजारा आणि त्यात जीव घाबरल्यासारखं होणारच ना, इतक्या बारीक अ, जागेवर मी उभा आहे. एकदम नजारा आहे. हा हा हो हो, ए ए चल चल पुढं चल. हे बघा हे भुयार आहे खाली, इथून सर्व लोकांवर लक्ष ठेवता येत होतं ठेवता येत होतं. इथून चार लोक चारही बाजूने लक्ष ठेवत होते. त्या गोष्टीचा अ, विचार केला तर आज अ, आपण तो विचार आत्ताच्या घडीला करू पण नाही शकत आहे. हे बघा बाई येते, बाईला वाटलं काय खाली काय नाही, तर ती घाबरत घाबरत यायला लागली. हे बघा म्हणलं आता आता तुम्हाला चारही दरवाजे दाखवतो. हे बघा आता हा पहिला आहे, हे इकडनं ध्यान ठेवता ठेवायचं ठेवता येत होतं. आता परत इकडून गेले, ह्या एक दरवाजा आहे, हा थोडासा काना आहे आणि एक त्याच्या समोरच आहे. तो जो खाली रोड दिसतोय का तुम्हाला, त्या रोड बशीन समोर स्ट्रेट येतोय डायरेक्ट. हे बघा इतकं भारी नजारा इथे. चला वरी जाऊ आता अजून. हे बघा आता तुम्हाला तोप दाखवतो, तोप, या सोयगावची तोप एक नंबर. ए, छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. या अशा तोफा त्या टाय त्या टायमाला खांद्यावर घेऊन इतक्या वरी चढत होते. आता इथं मन माणसाला पंचवीस किलोची गोण घेऊन चढता येत नाही आणि इथे इतका तोप घेऊन वरी चढायचे लोक. हा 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 काय नजारा आहे, वाह.
ओ हो हो, हे बघा, पाण्याचा कुंड आहे. त्या पहिले जुने लोक इथे राहायचे, त्या त्यांना पाण्यासाठी हे सोय होती.
हा पाणी पिण्यासाठी कुंड वापरला जात होता. त्यावेळेस इथे रहिवासी होते त्यावेळेस हा कुंड होता.
कसा वाटला ह्या सोयीचा? पाण्यासाठी कुंड बनवला. आता बघा आपल्या सोयगावचं धरण, ते पण फुल भरलेलं आहे आज.
आपल्या सोयगावचा नदीचं मोठं धरण. संपलंय, फुल भरलंय धरण
हे बघा आपला रुद्रेश्वर. रुद्रेश्वरहून इतका लांबून आम्ही रुद्रेश्वर दिसतोय. हे बघा, इथं लोक फिरायला येतात, तिथे सेल्फी काढतात, बसतात. ते बघा, हे काय चाललंय. ओ, सेल्फी काढण्याची तयारी चालली आहे. हा हा, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा.